या आनंदा माताच्या चरणी येऊन नतमस्तक होऊन नम्रभावेपणे एका शुभ कार्याची सुरुवात करतो. आणि आज याच आनंदा माताच्या मंदिरात आपण सर्वजण या चाळीसगावकरांसाठी येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सर्वजण आनंदा माताकडे आज चाळीसगावकरांसाठी येणारा काळ खऱ्या अर्थाने आनंदाचा राहो हे मातेकडे मागण्यासाठी आपण इथे जमलो आहोत. निश्चित खरं तर चांगल्या कामाला, सत्कर्माला परमेश्वर रूपी देखील आशीर्वाद प्राप्त होत असतात. आणि मी आनंदा मातेला एकच सांगेन की आनंदा माता, तू अशा हातांना बळ दे ज्या हातांमधून या शहराचा विकास घडेल. आनंदा माता, तू अशा लोकांना आशीर्वाद दे की जनसामान्यांची सेवा करतील, जनसामान्यांचे दुःख समजून घेतील आणि अडचणीच्या काळात या चाळीसगावकरांच्या पाठीमागे उभे राहतील. अशा लोकांना तू या निवडणुकीमध्ये यश दे. कारण की कुठलाही देव धर्म हा कुठल्या एका पक्षासाठी आपण जर म्हटलं की आमचंच कल्याण हो, कदाचित मी आनंदा मातेला सांगेल की माझ्या राजकीय विरोधकांमध्ये जर ती ताकद असेल या चाळीसगाव शहराचं भलं करण्याची, त्यांचं देखील आनंदा माता तू भलं कर, हे मी तुला नतमस्तक होणार.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच वादा।
या चाळीसगावचं हित, माझ्या सर्व नागरिकांचं हित भलं ज्यामध्ये असेल ते कदाचित प्रत्येकाला वाटतं की या गावाचं हित मीच करू शकतो. प्रत्येक उमेदवाराला वाटलं की मीच योग्य आहे, परंतु आनंद माता चांगलं काम करण्याच्या पाठीमागे उभं राहील. मला विश्वास आहे की आमचे सर्व सहकारी, खरं तर आमच्याकडे अनेक लोकांनी आता तुम्हाला माहिती की बरेच लोक आपल्यासोबत इच्छुक आहेत. आपण तो राजकीय निर्णय घेत असताना खूप मोठी आता कसरत करत असताना त्यांना पक्ष आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनातून आपण पुढे जाऊ. पण निश्चित या चाळीसगावकरांची सेवा हाच आनंदा मातेच्या चरणी आज आपण संकल्प करूया. येणाऱ्या काळात चाळीसगावकर सुखावह होतील यासाठी त्या सुखाचा एक धागा आपल्याला होण्यासाठी आनंद माता ताकद देवो हे मी आनंद माता चरणी प्रार्थना करतो. आणि आज आपण सर्वांच्या उपस्थितीत, खास करून मी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मागच्या 15-20 वर्षातल्या सगळ्या निवडणुकांना कधी यायचो, कधी घोडेसरांच्या, कधी मागच्या नगरपालिकेच्या आणि मागच्या विधानसभेच्या, लोकसभेच्या, पण ह्या वर्षाच्या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व असा प्रतिसाद आणि उत्साह एक सर्वसामान्य लोकांच्या सर्वांच्या मनात आम्हाला दिसतोय. आम्ही ज्या सभा घेतोय त्या सभेसाठी जी उत्स्फूर्त चाळीसगावकर एकजुटी दाखवत आहे, जणू काही ही सार्वत्रिक निवडणूक पुण्या एक दोन नगरसेवकांची त्या वार्डातली किंवा दोन चार पदांपुरती मर्यादित नसून ही निवडणूक खऱ्या अर्थाने चाळीसगावकरांनी स्वतःची निवडणूक म्हणून अंगावर घेतली, डोक्यावर घेतली. प्रत्येक चाळीसगावकर या निवडणुकीचा भाग आता बनताना आपल्याला दिसतोय. हेच प्रतीत होत आहे की हे गाव बदलणार आहे. हा विश्वास हा जनसामान्य लोकांमध्ये सगळ्यांना दिसतोय. खरं तर हा व्यापारी लोकांचा परिसर आहे. मागील 5 वर्षापासून आपण सर्वजण अनुभवताय, पाहताय, कधीही कुठल्या व्यापाऱ्याला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला असेल, आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, जनसेवक म्हणून मी कायम सर्व व्यापाऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम गत काळात आपण करताना आपल्याला आपण सगळ्यांनी बघितलंय. पक्षीय राजकारणाच्या पलीकडे, गटातटाच्या राजकारणाच्या पलीकडे सर्वसमावेशक सर्वांना सोबत घेऊन जे आपल्या सोबत होते त्यांचा आदर करत असताना गतकाळात ज्यांनी आपल्याला मदत केली नाही त्यांची देखील कामाच्या माध्यमातून मन जिंकण्याचं काम गत काळात आपण करताना सगळ्यांनी अनुभवलंय, बघितलंय. आणि येणाऱ्या काळात देखील निश्चित या चाळीसगावकरांना अभिमान वाटेल, आनंद वाटेल, गर्वाने कुठेही सांगता येईल की माझं गाव आता बदलतंय, बदलायचा एक भाग म्हणून आम्ही देखील त्यात सहभागी झालोय. अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना गर्व वाटेल. अशा पद्धतीने Chalisgaon नगर परिषदेच्या माध्यमातून काम करण्याचा संकल्प आज आनंद माताच्या चरणी आपण सोडूया. खरं तर अनेकदा आपण काहींदा राजकारण म्हटलं की देवाच्या चरणी आपण जाणं, प्रार्थना करताना संकल्प सोडणं हा एक स्वाभाविक भाग असतो. परंतु मागच्या काळातला अनुभव पाहता मला कोणी म्हटलं की आता आनंद मातेला काय संकल्प केला पाहिजे, काहींनी ज्यांनी आता एकच संकल्प केला पाहिजे, आजवर केलेला विकासाचा संकल्प आमच्याकडून कोणा त्यांच्याकडून ज्यांच्याकडून पूर्ण झाला नाही, संकल्प सिद्धीस गेला नाही, यापुढे आनंदा मात्याच्या चरणी येऊन खोटे संकल्प कोणीही करू नये. हा जरी संकल्प केला तरी या बाजारपेठेतील आनंदा मातेला खऱ्या अर्थाने आपल्याला पावेल असं मला वाटतं. निश्चित आपण या सर्व या विकासाच्या प्रवाहात एक मताने, एक दिलाने, एकजुटीने एकत्र येऊन शेवटी हे सगळं करत असताना पुन्हा एका व्यक्तीसाठी, एका परिवारासाठी किंवा पक्षासोबत काम करत असताना स्वाभाविक दुसरी भूमिका असते की गावाचं सर्वसमावेशक हित कशात आहे. आणि मला विश्वास आहे की अलीकडच्या काळात जरी आम्ही सगळ्यांना भेटत असतो, त्यावेळेस स्वाभाविक त्या प्रतिक्रिया येत असतात. 35-40 वर्षाचा अनुभव हा चाळीसगावकरांचा, शहरवासियांना, सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळे हातच्या काकणाला आरसा दाखवण्याची तरी गरज भारतीय जनता पार्टी म्हणून आता ह्या 30 महिन्याच्या कार्यकाळाच्या पुढे मला वाटत नाहीये. पण आपण विनम्रपणे प्रत्येक व्यापाऱ्याच्या, मतदाराच्या, या गावात शहरवासियांच्या घरोघरी, दारोदारी जाऊन मताचं आपण त्यांच्या पुढे मागणं मागून जनादेश आशीर्वाद घेऊया. पुन्हा एकदा आनंद मातेला एकच सांगेल की एवढं बळ माझ्या सर्व सहकाऱ्यांना, भारतीय जनता पार्टीच्या अगदी शेवटच्या कार्यकर्त्याला, या chalisgaon शहराची, गावाची, परिसराची, तालुक्याची, मोहल्ल्याची, गल्लीची, वार्डाची, प्रभागाची सेवा करण्याची मोठी ताकद आनंद माता आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना येऊ दे. एवढीच या आजच्या या निमित्तानं आनंद मातेच्या चरणी मी मागणी मागतो. आपण इतक्या मोठ्या संख्येने आज हे नारळ फोडण्यासाठी आलात. खरं तर हे नारळ हे पावित्र्याचं, मांगल्याचं प्रतीक असलेली ही भूमिका आहे आणि आज आपण त्याची सुरुवात या आनंद मातेच्या चरणी करतोय. निश्चित पुन्हा जर आपण येऊ तर निश्चित आनंद माता आपल्याला हा विजयाचा गुलाल घेऊन बोलवेल. एवढाच पुन्हा आनंद मातेच्या चरणी मागतो.